नमस्कार, रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण विठ्ठलाचं सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी. रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी. सोन्या चांदीने घडविली काया, नको ग रुक्मिणी हट्ट करू संसार जाईल वाया. सोन्या चांदीने घडविली काया, नको ग रुक्मिणी हट्ट करू संसार जाईल वाया. रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी. चंद्र आणि सूर्य आहे दोन्ही डोळ, सौभाग्याची काळी पोत रूप तुझ गोर. चंद्र आणि सूर्य आहे दोन्ही डोळ, सौभाग्याची काळी पोत रूप तुझ गोर. रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी. कपाळाच्या कुंकवाची शान आहे मोठी, छत्तीस कोटी यात्रा भरली तुझ्या दर्शनासाठी. कपाळाच्या कुंकवाची शान आहे मोठी, छत्तीस कोटी यात्रा भरली तुझ्या दर्शनासाठी. रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी. नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी. नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी. साज भाज केला सारा वाया गेला, जनीच्या गोधडीत देव झोपी गेला. साज भाज केला सारा वाया गेला, जनीच्या गोधडीत देव झोपी गेला. रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी, रुक्मिणी मनाची मोठी विठ्ठलाच्या पाठी. नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी. नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी. नको ग रुक्मिणी हट्ट धरू मंगळसूत्रासाठी. धन्यवाद.